खरं सांगू का, आज मी ना तुम्हाला अशी जबरदस्त भाजी दाखवणार आहे ना, जी तुम्ही एकदा बनवून खाल्ली ना तर कधी आयुष्यभर चव नाही विसरणार, एवढी मस्त भाजी दाखवणार आहे. तर चला मग काय करायचं, कांदे घ्यायचे बरं का दोन तीन, त्याला फोडून घ्यायचं. आणि हे कांदे म्हणजे मी किती चार ते पाच माणसाच्या अंदाजाने बनवते ना, म्हणून मी मीडियम साईजचे असे बारकाले तीन कांदे घेतलेत आणि त्याला गॅसवरती मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचे, म्हणजे आतूनपर्यंत कांदा भाजून येतो. आणि मग तवा ठेवायचा गॅसवर, थोडं तेल टाकायचं आणि त्यात आहे ना सुकं खोबरं असतं ना ते टाकायचं बरं का, कापून असं उभं उभं, आणि त्याला असं चांगलं खरपूस भाजून घ्यायचं, ते काढून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर लगेच अद्रक आणि लसूण घ्यायचा बरं का बराच, तो पण असं थोडासा भा-, चांगला भाजून घ्यायचा. आणि त्याच्यातच धने टाकायचे थोडेसे बरं का, जास्त नाही, एक दीड चमच्याच्या अंदाजाने असे टाकायचे, जास्त धन्याने पण कालवण चांगलं नाही होत, थोडेसे टाकायचे, त्याला चांगलं भाजून घ्यायचं याच्यात आणि काढून घ्यायचं बरं का. हे झालं का त्याच तेलामध्ये लगेच कोथिंबीर घ्यायची बरं का. कोथिंबीर ह्या भाजीला थोडी जास्तीच लागते बरं का, म्हणजे भाजी ना चवीला खूपच भारी लागते, कोथिंबीर शिवाय काम नाही. तर बा कोथिंबीर टाकायची अशी तेलात, त्याला पण असं चांगलं खरपूस भाजून घ्यायचं बरं का, काढून घ्यायची. आणि परत आहे ना हिरव्या मिरच्या घ्यायच्या, तुम्हाला जितकं तिखट लागतं ना त्या हिशोबाने हिरव्या मिरच्या घ्या, कारण की आपण याच्यात लाल तिखट पण टाकणार आहे, तर त्याच्यामुळं हिरव्या मिरच्या थोड्याशा मापातच घ्यायच्या. पण हिरव्या मिरच्याने भाजी खूप चवदार होती, म्हणजे याच्या लागतेच मस्त, त्याच्यामुळं तुम्ही घ्या या. आणि त्याला पण असं भाजून घ्यायचं, हिरव्या मिरच्याला काढून घ्यायचं याला पण. आणि नंतर काय करायचं मग, जो आपण कांदा भाजून घेतला होता ना गॅसवर तो घ्यायचा आणि असा फोडून आहे ना ह्या त्याला त्याला पण असं चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे आत जो कच्चा म्हणजे फक्त वरून भाजला जातो ना आणि आतमध्ये फक्त शिजला जातो तो याच्यात चांगला तळून निघतो मग, त्याच्यामुळं कांदा याच्यात भाजून घ्यायचा मस्त असा कलर येऊपर्यंत. आणि मग काय काढून घ्यायचं बरं का याला. आणि लगेच थंड झाला का मसाला, ह्या मसाल्याला लगेच बारीक करून घ्यायचं. आणि मग बारीक झालं का काय करायचं, वांगे घ्यायचे बरं का. आता इथं वांग्याचंच कालवण करते तो वांगे लागणारच. तर मग काय करायचं, एखादं पातेलं नाही तर टोप घ्यायचा असा आणि त्याच्यात पाणी टाकून मीठ टाकायचं आणि चांगलं मिक्स झालं का मग वांगे कापायला घ्यायचे बरं का. कारण की काय होतं मग वांगे नाही तर आपण पाण्यात पाण्यात टाकतो पण मीठ नाही टाकलं का मग काळे पडते. तर मीठ टाकणं खूप गरजेचं आहे, वांगे हाय तसेच राहतात मग पांढरे शुभ्र, त्याच्यामुळं मीठ टाकायचं कधीही पाण्यात. आणि असे चांगले बघून घ्यायचे बरं का कापून, चार फोडी अशा त्याच्या करून मस्त नीट बघा, नाही तर आळ्या खातान बरं का. आणि असे कापायचे झाले का मग तो बारीक केलेला मसाला घ्यायचा बरं का. त्या मसाल्यात थोडंसं मीठ टाकायचं मीठ टाकणं खूप गरजेचं आहे, नाही तर मग वांग्याला अशी चव नाही येत. त्याच्यामुळं मीठ टाकायचं मसाल्यात. आणि मग आहे ना ह्या वांग्याचे आपण कापलेले आहेत ना त्याच्यात भरून घ्यायचा तो मसाला. आता म्हणताना वांग्यात हा कुठं मसाला भरते, तर शेंगदाण्याचं वगैरे असल्यावर भरते, तर पण तुम्ही हा असा मसाला भरून पहा वांग्याची कशी वेगळी टेस्ट लागते. नाही तर मग तसं वांगं खाल्ल्यावर नाही लागत. म्हणूनच लोक म्हणतात आम्हाला वांग्याची भाजी लय आवडत नाही. पण तुम्ही असा मसाला भरून पाहिलं ना वांग्यात तर पूर्ण आतपर्यंत वांग शिजतं ना, त्याच्यात चव उतरते मसाल्याची. त्याच्यामुळे असं वांग्यात आहे ना जो मसाला करतो ना आपण तो भरून घ्यायचा खूप छान. मग लगेच मग कढई ठेवायची एक गॅसवरती, तेल टाकायचं बरं का त्याच्यात. आणि तेल गरम झालं का परत ल आपली कोथिंबीर घ्यायची, कापून घ्यायची कोथिंबीर बरीच. आणि तेल गरम झालं का लगेच त्यात द्यायची टाकून. आणि लगेच घरात जो आपण उन्हाळ्याचा काळा मसाला करतो ना तो टाकायचा बरं का तुमच्या चवीच्या अनुसार, किती तुम्हाला तिखट लागते त्याच्यानुसार. आणि लाल तिखट पण टाकायचं बरं का, हळद टाकायची थोडीशी. आणि त्याला चांगलं असं अर्धा मिनटं परतून घ्यायचं, म्हणजे तळून घ्यायचं मसाल्याला कोथिंबीरीला. आणि लगेच हे वांगे भरलेले ना त्याच्यात टाकून द्यायचे, एक एक सोडून द्यायचे. आणि काय करायचं मग मीठ टाकायचं थोडंसं परत, म्हणजे वांगे असे नरम पडते तर मस्त असे वाफत येतं. आणि मग काय करायचं, झाकण ठेवायचं आणि याला आहे ना दोन एक मिनटं नाही तर एखादा मिनटं असं बारीक गॅसवरती वाफून द्यायचं या वांग्याला, म्हणजे वांगं पटकन शिजतं. आणि मिक्स करून घ्यायचं झाकण काढून बरं का नंतर. आणि जो बारीक केलेला मसाला आहे ना मग आपण वाटण ते द्यायचं याच्यात टाकून. आणि मग चांगलं असं मिक्स करून घ्यायचं बरं का याला पण. आणि याला पण थोडंसं एक दोन मिनटं आहे ना मसाल्याला भाजून घ्यायचं. म्हणजे काय मसाला कधी कोणता कच्चा राहिलेला असतो ना मग ह्या तेलात ह्या मसाल्यात याच्यात चांगला भाजून निघतो. आणि मग काय करायचं, पाणी टाकायचं. पाणी ना कधीही गरम घ्यायचं बरं का भाजीला टाकायला, म्हणजे काय होतं जी तरी आहे ना ती मस्त टिकून राहते, जात नाही इकडं तिकडं पळून नाही जात. त्याच्यामुळं पाणी गरम करून घ्यायचं कधीही अशा रश्श्यावाल्या भाजीला टाकताना. आणि तुम्हाला पाहिजे तेवढं मग ते पाणी टाकून घ्यायचं तुमच्या अंदानु अंदाजानुसार. जास्त पण नाही पातळ करायची आणि जास्त घट्ट पण नाही छान चांगली लागत ही भाजी. थोडीशी पातळ अशी मस्त भाकरीत चपातीत चुरून भातात खायला मस्त लागती. आणि मग काय करायचं याला आहे ना पाणी टाकून आहे ना सात आठ दहा एक मिनटं बारीक मीडियम गॅसवरती उकळून घ्यायचं भाजीला. वांगे पटकन शिजून जातात, मग आपण पहिल्यांदा वाफवलेले असतात त्याला, मग हे मस्त शिजत येतं. आणि मग काय करायचं गॅस बंद आणि झाली की आपली भाजी रेडी. मग मस्त भाकर टाकायची नाही तर चपाती भात करायचा आणि लगेच गरम गरम चुरून हाणायचं मस्तपैकी. एक नंबर भाजी लागते. तुम्ही ही भाजी बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आम्ही भाजी बनवली, आम्हाला भाजी खूप आवडली, कारण की असं होणारच नाही ही भाजी कोणाला आवडणार नाही. आणि तुम्ही कशी वांग्याची भाजी करता तेही मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता.